नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपल्याला माहिती आहे, 14 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झालेल्या chhaava या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घातलेला आपल्याला दिसून येतो. vikky kaushal यांनी या चित्रपटात संभाजी महाराज यांची भूमिका साकारलेली आपल्याला दिसते. असे सांगण्यात येते की त्यांनी या भूमिकेसाठी तब्बल 25 किलो वजन वाढवलेले होते आणि तसेच घोडस्वारी, तलवारबाजी आणि marathi भाषेचे प्रशिक्षण सुद्धा त्यांनी घेतलेले होते. त्यांच्या समर्पणामुळे चित्रपटाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, मी जयेश शेवतकर स्वागत करतो तुमची महाराष्ट्राच्या कुशीत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण vikky kaushal यांच्या जीवन प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुमचे डोळे आणि कान उघडे ठेवून हा व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ आहे. येस, आपण स्टार्ट करूया आपल्या या व्हिडिओला. तर vikky kaushal यांचा जन्म 16 मे 1988 रोजी मुंबई, महाराष्ट्रातील एका पंजाबी कुटुंबात झाला. त्यांचे वडील श्याम कौशल हिंदी चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध स्टंटमॅन आणि ॲक्शन डायरेक्टर आहेत. तर आई ही वीणावादक आहे आणि तसेच ती गृहिणी पण आहे. विक्की यांचा लहान भाऊ सन्नी कौशल देखील एक अभिनेता आहे. मुंबईच्या राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशनमध्ये अभियांत्रिक पदवी घेतल्यानंतर विक्की यांनी IT क्षेत्रात करिअर करण्याचा विचार केला होता. मात्र औद्योगिक भेटीदरम्यान त्यांनी जाणले की 9 ते 5 ऑफिसची नोकरी त्यांच्यासाठी नाही. त्यामुळे त्यांनी अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. किशोर नमित कपूर यांच्या अभिनय अकादमीमध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर विक्की यांनी अनुराग कश्यप यांच्या गँग्स ऑफ वासेपूर 2012 या चित्रपटात सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले. त्यांनी लव शव टिचिकन खुराना 2012 या आणि बॉम्बे वेल्वेट 2015 या चित्रपटात लहान भूमिका साकारल्या होत्या. त्यानंतर 2015 साली नीरज घायवान दिग्दर्शक असलेला मसान या स्वतंत्र चित्रपटात त्यांनी मुख्य भूमिका साकारली. या चित्रपटातील त्यांच्या अभिनयासाठी त्यांना आयफा आणि स्क्रीन पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष पदार्पणाचा पुरस्कार मिळाला. मसाननंतर vikky kaushal यांनी जुबान 2015 या चित्रपटात मुख्य भूमिका साकारली, ज्यात त्यांनी हकलण्याच्या समस्येने ग्रस्त असलेल्या युवकाची भूमिका केलेली होती. या भूमिकेत त्यांनी स्पीच थेरपीबरोबर काम केले आणि डॉक्टरच्या काही रुग्णांसोबत वेळ घालवला. 2016 साली अनुराग कश्यप दिग्दर्शक असलेला रमन राघवन 2.0 या मनोवैज्ञानिक चित्रपटात देखील त्यांनी पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारलेली होती.
2018 हे वर्ष vikky kaushal यांच्या करिअरमध्ये खूप महत्त्वाचे ठरले. त्यांनी लव्ह पर स्क्वेअर फूट या नेटफ्लिक्सवरील रोमॅन्टिक कॉमेडीमध्ये मुख्य भूमिका साकारली. त्यानंतर मेघना गुलजार दिग्दर्शक असलेला राजी या चित्रपटात आलिया भटसोबत त्यांनी पाकिस्तानी सैन्य अधिकाऱ्याची भूमिका साकारलेली होती. त्यानंतर लव्ह स्टोरीज या नेटफ्लिक्सवरील अँथॉलॉजी चित्रपटात त्यांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. त्याच वर्षी राजकुमार हिरानी दिग्दर्शक असलेला संजू म्हणजेच संजय दत्त यांच्या बायोपिकवर आधारित हा चित्रपट होता. त्यांनी या चित्रपटात संजय दत्त यांची म्हणजेच त्यांच्या मित्राची मुख्य भूमिका साकारलेली आपल्याला दिसून येते. तसेच 2019 साली विक्की यांनी उरी the surgical strike या चित्रपटात मेजर विहान सिंग शेरगिल यांची भूमिका साकारली. हा चित्रपट 2016 साली झालेल्या उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आधारित होता. या चित्रपटातील त्यांच्या उत्कृष्ट अभिनयासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळालेला होता. त्यानंतर 2020 साली त्यांनी भूत पार्ट 1 the haunted ship या हॉरर सारख्या चित्रपटांमध्ये काम केले. त्यानंतर सरदार उधम सिंग हा पण एक छान चित्रपट होता. त्यानंतर आपण जर म्हणायचे झाले तर त्यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी vikky kaushal यांनी 2021 मध्ये अभिनेत्री katrina kaifसोबत विवाह केलेला होता. तर मित्रांनो, vikky kaushal यांचा हा प्रेरणादायी जीवन प्रवास आपल्याला दाखवतो की कठोर परिश्रम, समर्पण आणि आपल्या स्वप्नाप्रती निष्ठा असल्यास आपण कोणती गोष्ट करू शकतो, कोणती गोष्ट अशक्य नसते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच महाराष्ट्राच्या कुशीत या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला काही अजून आम्हाला सांगायचं असेल नवीन व्हिडिओबद्दल तर तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.